सर्व मित्रमैत्रिणींना आशिष क्षीरसागर यांचा प्रेमपूर्वक नमस्कार. मित्रमैत्रिणींनो, आपण जिशोमध्ये TTS setting सुरू केलेली आहे. तर आता याचा पुढचा भाग आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. तर TTS सेटिंगमध्ये अजून एक दोन व्हिडिओ आपले बनणार आहेत. तर आता मी तुम्हाला सांगितलं होतं की सेकंडरी TTSची कन्सेप्ट मी तुम्हाला समजून सांगेन. अर्थात मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहेच, परंतु त्यामुळे फारसं याविषयी बोलण्याची गरज नाही आहे, परंतु एकदा मी तुम्हाला क्लिअर करतो. तर सेकंडरी TTSमध्ये बघा, मी थोडंसं तुम्हाला सेकंडरी TTSचं दाखवेन आणि मग आपण पुढे जाऊया.
Main menu. Main 1 2 3 5 extend 6 Jieshuo Google search Jieshuo plus.
Jieshuo सेटिंगमध्ये जाऊया आपण.
Jieshuo 2 0 email 1 general 2 TTS settings.
हां, TTS setting.
TTS setting. Nav TTS 1 main TTS engine.
हा ऑप्शन आपण बघितला काल, main TTS engine.
2 secondary TTS engine.
Secondary TTS engine. आता यामध्ये तेच ऑप्शन आहेत जे मेन TTSमध्ये आहेत, फक्त मी तुम्हाला फरक दाखवतो. फारसं या ऑप्शनमध्ये बोलण्यासारखं काही नाही आहे.
Secondary TTS engine.
<clears throat> तर जिशोमध्ये आपण दोन TTS engine वापरू शकतो, हे तुम्हाला माहिती आहेच. आता सेकंडरी TTS इंजिनमध्ये बघा.
Secondary TTS engine. 1 select TTS engine SBI.
Select TTS engine. तर आता तुम्ही म्हणाल की सेकंडरी TTSचा उपयोग काय आहे, कसा होतो? तर काय असतं, यासाठी आपल्याला दोन्ही TTS वेगवेगळे ठेवायला पाहिजे. म्हणजे आपण मेन TTS इंजिनमध्ये वेगळं TTS ठेवायला पाहिजे आणि सेकंडरीमध्ये वेगळं ठेवायला पाहिजे. तर याचा उपयोग तुम्हाला समजू शकतो. आता सेकंडरी TTS इंजिनमध्ये मी इस्पीक TTS ठेवलेला आहे.
Select TTS engine. Select 1 unchecked system TTS engine.
तर बघा, uncheck system TTS engine.
2 checked SBI.
इस्पीक मी इथे चेक ठेवलेला आहे सेकंडरी TTSमध्ये, तरच तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. कारण मेन TTSमध्ये मी सिस्टीम TTS ठेवलेला आहे आणि जर सेकंडरीमध्ये पण मी जर सिस्टीम TTS ठेवलं तर तुम्हाला याचा फरक नाही कळणार. आणि इस्पीक TTS ठेवलेला आहे मी सेकंडरी TTSमध्ये.
तर आता याचा उपयोग तुम्हाला सांगतो. जेव्हा नोटिफिकेशन येतील किंवा तुम्ही स्क्रीन ऑफ ऑन कराल तेव्हा सेकंडरी TTS बोलून दाखवणार तुम्हाला. असं थोडक्यात मी याचा उपयोग तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही जसं एक्सपिरियन्स कराल तसं तुम्हाला ते समजून जाईल. मी आता स्क्रीन ऑफ ऑन करून दाखवू शकत नाही आहे, कारण माझी रेकॉर्डिंग स्टॉप होते. तर आता आपण पुढच्या ऑप्शनमध्ये
Secondary T 1 select TTS engine. Back TTS setting 2 secondary 3 scenario adaptive TTS configurations.
हा ऑप्शन बघूया आपण.
2 3 scenario adaptive TTS configurations.
Scenario adaptive TTS configuration.
2 second 3 scenario adaptive TTS configurations.
तर यामध्ये काय आहे बघूया.
Scenario adaptive TTS configurations.
आता इथे पहिल्यांदा आपण ऑप्शन चेक करू कोणते कोणते आहेत ते.
Scenario 1 notification reading TTS settings.
Notification reading TTS setting,
2 reading mode TTS settings.
reading mode TTS setting.
3 Chat messages auto reading TTS. 4 automatic browsing TTS set. 5 character by character browsing mode. 6 caller info TTS. 7 time announcement TTS settings. 8 voice assistant responses TT. 9 focus monitoring.
तर असे ऑप्शन आहे याच्यामध्ये. तर मी एक ऑप्शन तुम्हाला दाखवेन, बाकी सर्व ऑप्शन सारखेच आहेत, त्यामुळे सर्व ऑप्शन दाखवण्याची काही गरज नाही आहे, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर मी यामध्ये एक ऑप्शन तुम्हाला दाखवेन.
8 voice assist. 7 time announcement TT. 6 caller info TTS settings.
Me caller info TTS setting option दाखवेन तुम्हाला.
Caller info TTS settings.
तर बघा आता इथे
Caller info TTS settings. 1 select TTS engine vocalizer TTS/s.codifactory.vocalizers.
तर इथे
Call 1 select TTS engine vocalizer TTS/s.codifactory.vocalizers.
तर आपल्याला जेव्हा इनकमिंग कॉल येईल तेव्हा आपल्याला इथे व्होकलायझर रीड करून दाखवेन. हे TTS आपण चेंज करू शकतो.
Select TTS engine. Select T1 uncheck main TTS engine.
बघा, main TTS engine,
2 uncheck system TTS engine.
system TTS engine, speak,
3 unchecked SBAC. 4 unchecked Baidu Cloud TTS.
असे बरेच TTS आहेत इथे. तर आपण कोणतंही एक निवडू शकतो. जे TTS आपण निवडू त्याच्यामध्ये आपल्याला कॉलरचं नाव वाचून दाखवेल.
Back button. Caller info TTS settings. Caller 1 select TTS engine vocalizer TT 2 TTS rate acceleration 1.
TTS rate acceleration हे नंतरच बघूया आपण.
लक्षात घ्या मित्रांनो, हे जे ऑप्शन आहेत हे तुम्हाला रीडिंग सेटिंगमध्ये पण मिळणार आहेत. रीडिंग सेटिंगमध्ये तिथे पण कॉलर सेटिंग आहे, तर तिथेही हे ऑप्शन तुम्हाला मिळतील.
3 TTS rate 50.
TTS rate 50 हे सांगण्याची गरज नाही आहे तुम्हाला.
4 TTS volume 100.
TTS volume 100 आहे, आपण आपल्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकता.
5 TTS pitch 50.
हे पण आपण ॲडजस्ट करू शकता आपल्या सोयीप्रमाणे.
6 audio channel accessibility.
Audio channel accessibility म्हणजे जेव्हा आपल्याला कॉलरचं नाव वाचून दाखवेल तर ते कोणत्या आवाजात पाहिजे याचा अर्थ असा आहे. आता ऑडिओ चॅनल ॲक्सेसिबिलिटी म्हणजे जेवढा आपला स्क्रीन रीडरचा आवाज आहे <clears throat> तर त्या आवाजामध्येच कॉलरचं नाव वाचून दाखवणार, म्हणजे जेवढा आपला ॲक्सेसिबिलिटी व्हॉल्यूम आहे, थोडक्यात टॉकबॅकचा व्हॉल्यूम आहे साध्या शब्दात सांगायचं झालं तर. तर इथे ऑप्शन आहेत आपल्याला, आपण आपल्या सोयीप्रमाणे ॲडजस्ट करू शकतो. बघा असं आहे.
Audio channel.
Audio channel.
Audio 1 unchecked ringtone.
तर रिंगटोन चेक केली तर रिंगटोनचा जेवढा आवाज आहे तेवढा कॉलर नेम अनाऊन्समेंटचा आवाज येईल आपल्याला.
2 unchecked media.
Media पण चेक करू शकतो आपण इथे.
3 unchecked alarm.
Alarm,
4 unchecked notification.
Notification,
5 checked accessibility.
ॲक्सेसिबिलिटीवरती check आहे.
Cancel button.
Okay, तर हे ऑप्शन आहे.
Back button. Caller in scenario adaptive TTS configuration. 7 time announcement. 6 caller info TTS. Caller info T.
Sorry.
Caller 1 2 TTS 3 T 4 5 TT 6 audio channel accessibility.
हां, तर हा लास्ट ऑप्शन होता ऑडिओ चॅनल ॲक्सेसिबिलिटी. तर सर्व अशा प्रकारचेच ऑप्शन आहेत प्रत्येक ऑप्शनमध्ये, त्याच्यामुळे मी एक दाखवलेला आहे इथे तुम्हाला, तर तुम्हाला सर्वच ऑप्शन असे समजतील, असेच सर्व ऑप्शन आहेत.
Back button scenario adaptive TTS configure. 7 time announcement TTS settings.
Time announcement TTS setting, इथे पण हेच ऑप्शन आहेत. तर अशा प्रकारे आजचं हे ट्युटोरियल आपलं संपलेलं आहे. यामध्ये जर काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता.
Back TTS setting.
तर
Back button Jieshuo plus 2 TTS setting.
भेटूया
Back home.
पुढच्या ट्युटोरियलमध्ये.
Google search button.
तोपर्यंत नमस्कार.
Back button.
Video आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.